जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी इंद्रभुवनाला भेट देऊन महापालिकेच्या विविध विभागांचा आढावा घेतला.
जिल्हाधिकारी तथा महापालिकेचे प्रभारी आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीला भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. पालिका आयुक्त शीतल तेली उगले या परदेश दौऱ्यावर असल्यामुळं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडं सध्या महापालिकेचा अतिरिक्त पदभार असल्यानं त्यांनी इंद्रभुवन परिसराला भेट देऊन महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी महापालिकेतील आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून राबवण्यात आलेले विविध प्रकल्प तसंच उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनच्या सद्यस्थितीच्या कामाचा आढावा, अमृत योजना, मलशुद्धीकरण प्रक्रिया, केंद्र शासन पुरस्कृत एन सी ए पीच्या माध्यमातून झालेल्या कामांचा आढावा, रमाई आवास योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना, महापालिकेच्या भरतीची सद्यस्थिती या संदर्भातील माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिली. तसंच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या integrated command and control room इथं भेट दिली. सोलापूर शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख आणि नियंत्रण करण्यासाठी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरचा नियंत्रण कक्ष, स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सी सी टी व्ही, सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरणाच्या कामकाजाची सद्यस्थिती, एल ई डी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत तक्रारी, आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत आलेल्या तक्रारी यांची नोंद इथं घेण्यात येते. याबाबत अधिक माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिली. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, संचालक नगररचना मनीष विष्णुकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगुळे, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी यांची उपस्थिती होती.